नीट थांब ना यार, देईन मी रपमनी.
हा.
रागवायला कोण? मी रागवायला पाहिजे, तू रागवायला नाही पाहिजे.
हम्म. आणि एवढं बाळाचं
व डोक जास्त बोलू नको, मराठीत बोल, मराठीत बोल, मराठीत बोल.
हा बाळाची कुठं बाळाची मला एवढं सांगायला की मराठीत मला
हा, बाबांनी जेवण करून गेले,
कुठे गेली?
म्हैस सोडून नेली ना त्यांनी चारायला.
कधी?
म्हैस दिसली तुला बाहेर?
आता तर पाणी भरून आले आणि कुठला म्हैस बघायला गेली?
हा मग हा मग कुठं बघाय नाही गेली तवा तुझ्या समोर दावा उचलून नेलेला गेलेला नाही दिसले काय?
मी मध्ये स्वयंपाक करत होते काय, बाहेर बसले आले होते काय तुमच्या संग?
म्हणजे त्याने जेवले नाही, असंच गेले.
पण स्वयंपाक चालू होता, आता तर पाणी ते भरले, मला काय माहिती गेलं.
मुद्दाम मुद्दाम ही बसलेली काय केली ना, भाकरी करण्यासाठी पीठ वगैरे घेतला.
मुद्दाम तुमच्यासारखं. हा मला तुमच्या संग व्हिडिओ बनवायचा नाही, बनवायचं नाही.
कशामुळं कशामुळं? तू काय स्वतःला हिरोईन समजायली ऐश्वर्या?
मी कुठं तुमच्यासारखे आमदार समजायले?
हा, मी आमदार नाही समजत तुला.
हा कशा.
एक रिक्षा थांब ग, थांब थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट.
हम्म.
हा हौस तो ठस ठस.
हम्म.
हा तर
हम्म. दादाला खोटं म्हणतावय, मी शिव्या गा कायच केलं नाही, मी भांडण केलं नाही. हे रात्री झोपेत होती वाटलं काय तुम्हाला? ह ह समान
मग कोण तुला शिवीगाळा केले? माझा संबंधच काय तुला शिवीगाळ करणं? बोललोय व्हिडिओत, बोललोय तेवढंच ना.
तेवढाच नंतर बोलल्याला हा हा बघवलं नाही का?
हा, व्हिडिओत बोललोय तेवढंच. मग पाहुण्या रावळ्यात गेलेलं बघवलं नाही तुला? एक दिवस गेल्याला.
बरं, मी दादाला असं चोरीनं फोन करून बोलणार आहे.
हा बोल की व्हिडिओतच, दादाला फोन करूच नको, व्हिडिओ बघत्यातच. हा व्हिडिओत बोल. हा तुला बिनधास्त तुझ्या मनात जे आहे ते बोलून दाखव.
कुत्रे म्हणतोस मला, मी काय कुत्र?
म्हणतोस.
हा म्हणताव की मला कुत्री तू, म्हणून मी कुत्री कुत्री संग काय व्हिडिओ बनवायचं?
हम्म
एखादी कुत्र्याला आणा धरून त्यांच्या संग व्हिडिओ बनवा.
हम्म अजून
अजून काय अजून?
हम्म
हम्म
तू विषय फिरवू नको, विषय कुठं आलाय सांगतो ना तुला.
हम्म विषय फिर. हा तुझी लायकी नाही, माझी लायकी नाहीच की या घरात.
नाहीच तू लायकीची, लायकीची नाहीस तू.
हा लायकीची नाहीच मी, म्हणूनच मी राहणार नाही, मी एकटी निघून जाणार आहे त्रिशाला घेऊन. कुठं जाईल?
कुठं जाते
तुम्हाला वाटत असेल आई बापाकडे चालली, तिकडं पण नाही जाणार. तुम्हाला त्या दिवशी म्हणले मी दादा दादाकडे गेला
मग तिकडं जाताना? मग तुझा फोन माझ्या आई बापाकडं सोडून जावा.
कट.
ते व्हिडिओ चालू होता.
हे तर तुमची माणसं लई चांगली आहे ती का?
हम्म
तुमची माणसं आता दादाचा फोन चालू होता तवा सुद्धा भांडणं लागले, माहित नाही का?
हम्म
पाच मिनिटात भांडणं काढती ती आणि उग ह ह काय गोष्ट सांगायली काय मी?
हम्म आता मेन विषयावर येऊ देते का विषय फिरवण्याचाच प्रयत्न करते?
काय फिरवण्याचा विषय नाही, माझा विषय संपलेला नाही.
पीठ काढून बसली होती भाकर करायला तू.
भाकर करा.
मी नाश्ता करायला बसलो, म्हणलं शिळी भाकर ज्वारीची होती, रात्रीची शिल्लक राहिलेली, आणि येताना काल मी मासा आणलेला तर त्याची भाजी होती.
हम्म.
मग ती भाजी काढली.
माशाची भाजी काय मी खाल्ली काय रात्री?
तू खाल्ली नाही खाल्ली त्याचं मी बोला ना, मी माझं सांगायलो.
ह ह माझं काय, मला पण रात्री जीव दिला नाही ते मी तुम्हाला पण सकाळी जीव दिला.
विषय फिरवू नको, वेट कर. विषय फिरवू नको, वेट कर.
हा विषय.
मग मी काय केलं, भाजी काढली फ्रीजमधून, गरम केलं आणि त्याच्यानंतर एक ज्वारीची शिळी भाकर घेऊन आपलं खायला लागलो.
हम्म.
हिच्या पोटात उठली आग, भाकर करत होती.
आग आग उठणारच की. रात्री मला कसं बोलला तुम्ही? रात्री तुम्ही मासे आणला त्यामुळं मला बोलला. तुमच्या माशाने मी जीव बी सर खाण्यापुळे मग तुम्हीच बोलला.
खाण्यापिण्यामुळं ते तुझं तुझ्या जातीत आहे, ते तुझ्या आई बापाच्या जातीतलं आहे ते.
हा हा, माझी जात माझी जात हा.
माणसं झोपू देऊन, माणसं झोपू द्यायचं, नंतर काढायचं बनवून स रात्री गरमागरम खायचं.
हम्म.
ती आता ते सांगायला लावू नको, तो विषयच थांब, पण विषय फिरू नको, तू थांब.
मी हा, उगाच. मा हम्म, काय थांबाय.
मग मी खायला लागलो, नाश्ता नाश्ता करायला लागलो.
हम्म.
हिला काय झालं की भाकर करत होती, बसलेले पीठ वगैरे घेऊन तवा ठेवलेला चुलीवरती, तवा गरम झाला असल अन काहीच नाही बोलायला मी.
हम्म, काय झालं? अ, काय बोलला तुम्ही? हम्म, काय बोलला तुम्ही? हा काय नाही.
हा काय बोललो?
हा आर्यांना काय बोलल्याला माहित नाही का?
काहीच नाही. आर्यन काय तर म्हणला आणि म्हणली मी तुम्हाला खायलाच करणार नाही, आणि पट म्हणी तवा दिला त्या चुलीवरनं फेकून.
अरे अरे हा. हम्म.
पण तुझ्या त्यामध्ये माझा बाप उपाशी गेला ना, म्हैस सोडून नेलं त्यांनी चारायला.
हम्म. कुठे गेला? मी जाणार म्हैस विकून टाका.
विकून टाका आणि तुला पैसा आणून द्या, विकून टाका.
हम्म. काय शिळीचं मला दिला का?
मग विषय फिरू नको, ऐक, विषय फिरवूच नको, ऐक, विषय फिरू नको, ऐक म्हणलं ना.
हा शिळीचं रुपया सुद्धा दिला नाही. आ रुपया अंगावर शब्द आलं. हा, अंगावर
मग त्या शेळ्या सांभाळल्या मी बापानं घेऊन दिलेल्या, आणि तुला आणून द्यायचा नव्हता मी, आणि आधीच तो रोगात मरत होता.
हा.
पण तू ऐक, बोलू नको एक शब्द आता पुढचा ऐक, तू पुढचा शब्द बोलू नको, तू कोणाची काय असेल तू पुढचा एक शब्द बोलू नको आता, ऐक.
काय आताची शिळी तुमची होती काय? आताची शिळी तुमची होती. हम्म. हं, पुढचं बोलणं.
तर
हम्म. तर ठीक सर काय मग जाईल.
आपल्या आपण जर आपल्या सासऱ्याला जसं करू, जसं वागू, इकडे तू कुठं पळू नको, थांब.
आ, मला सर काय बरं सर काय म्हणजे जोत.
विषय कवापासून फिरवलाय फिरवलाय, ओरडून ओरडून कधी व्हिडिओत हिचा आवाज निघतो काय?
हं. सर काय.
आज किती ओरडली तिनं, कारण मी काय बोलणार आहे हे तिला माहिती आहे चांगलं.
हम्म. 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 हा काय चांगलं.
तर आपण जसं आपल्या सासू सासऱ्यांना वागू, देव त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्या आईबापाला वाग वागायला होते.
हा मी मग तसा वाग. हम्म.
तू जशा इथं खोड्या करते, आता तुझ्या पण घरात नवी भाऊजाई आली आहे, ते पण तुझ्या बापाला असं अन्न पाण्यासाठी अशी तडपवल, तसा एक दिवस येईल, तसं असते.
तर तू मला बोलतो जमा तर मन येडे बळा तो जमा सर काय तो. हा. हम्म. हम्म.
माझा बाप उपाशी निघून गेला, आता तू कर निवांत तीन टाइम खात बस.
काय पाट चार लाख उठून स्वयंपाक बनत जाते.
पहाटे चारचे आता किती वाजल्यात?
हा हा.
दहा वाजून गेल्या. आता त्यांनी म्हैस सोडून नेली, आता तू करणार निवांत.
काय बोलता?
खरं बोलतोय, हे बोलणार हे तिला माहित होतं की मी असं म्हणतोच, कारण मी हा शब्द कितीतरी वेळा वापरलाय.
हा
पण पहिलं की आपण जसं आपण वागतो ना, आता बघा मी काय खायला आणलं, ए थांब,
वापर. हम्म. तुम्ही तसं आता तुमच्या माझ्या आई बापाला वागता तसंच तुमची जावई पण तसंच वागणार तुमच्या संग.
मी माझ्या जावायला झोपू देऊन नाही का बनवून खाणार निवांत.
हा. हा.
तू बोलू नको आता, ऐक, चुप, सायलेंट.
तेवढा घेत शब्द गिळायला नव्हता माहित. सायलेंट. माझ्या आई बापाविषयी बोलायचंच नाही.
तर ए जा, बोलत नाही, शांत हो आता, बोलूच नको.
हा त्यांच्याविषयी बोलायचं नाही.
तुला व्हिडिओत घेतलाय का आता?
हा
मी माझं बोलतोय.
त्यांच्याविषयी मी भांडणं करते म्हणून तुम्ही बोलता त्यांना भांडणं करते म्हणून तुम्हाला भीर आलंय.
आले आता चुप.
हा, त्यांच्याविषयी आता मी जाणारच, तिकडं जाणारच.
बघू बघू,
बघू काय बघू, मी आजच जाणार आहे.
असा रॉडच काढून ठेवलाय.
रॉड होय.
रॉड विषय फिरवायला लागले ही.
हा. मग इथं रॉडचीच गाडी येणार आहे.
काय मी बोलत होतो ना, मी बोलणार होतो ते हिनं विषय फिरवलाय. कधी व्हिडिओत एवढं बोलती का नाही बोलत, आज किती बोलायली, कारण तिनं विषय टोटल फिरवून टाकलाय.
कशाला? हा, आज तुमच्या अंगावर चूक आहे ती म्हणून.
हा हा आलं लक्षात. कसं असतं माहितीये का, आता मी काय खायला आणलंय आणि ते जर मी चोरून लपून फक्त माझ्या लेकरांना घेऊन खाल्लं, बायकोला घेऊन खाल्लं, माझ्या बापाला आईला मी नाही बघितलं, तर उद्या चलून माझी पोरं मोठी झाली, त्याने पण ह्योच विचार करतात, आपला बाप कसं करायचा तसंच आपण, म्हणजे ते आपलं बघून त्याने शिकतात की ते खायला आणलेलं त्यांची बायको लेकरं घेऊन ते खात बसतात.
हा. हा.
म्हणजे आई बापात आपण त्यांना जे केलं ते आपले लेकरं आपल्याला करतात.
तुमच्या
आणि हिला मी असा शब्द पहिलं पण बोललेला आहे कितीतरी वेळा, खोड नको कर, ती नाही खोड करत अशी, म्हणजे खाण्यापिण्याच्या बाबतीत
हम्म. आता तर करणार, जरूर करणार. व्हिडिओ मध्ये माझं इज्जत घालता हो तुम्ही सारखंच मला.
घालताव नाही घालवताव.
हा, घालता हो. मला तर माहित आहे.
तो दार उघड पहिला.
हा, आता तर मी खोड्या करणारच, जीव सुद्धा देणार नाही करत.
आज ही जी चूक आहे म्हणून किती ओरडून बोलते बघितलंय ना.
आज माझी चूक नाही, आज समजी चूक तुमची आहे.
फॅन बंद कर ना.
हा मा
माझी चूक आहे, माझा बाप उपाशी गेला, त्यावरती मी काय काय बोलतो ते तिला माहित होतं की मी असंच बोलणार, की तुझ्या पण आई बापात असा त्यांना पण खोड्या करतीलच असं तसं.
हम्म. अं, बोलणार मला माहित आहे. हम्म. माझ्यासाठी माझा सासरा तुम्हाला सकाळी कावल्याला, रात्री कावल्याला आहे. उगाच चोरीने येऊन जेवला तुम्ही.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझा सासरा माझा खवळलाय, पण म्हणून म्हणून तू तुझ्या सासऱ्याला उपाशी पाठवलाय.
हं. हं. उगाच चोरीने येऊन जेवला. मला माहित नाही गेल्याला.
भाकर करत होती तेव्हा तुला उठायची गरज नव्हती.
हं. काय बोलाता
डबल तो दार उघड पहिला ना, कालवा जरा हळू बोल.
आऊ बोला.
बघितलं हिचा आवाज आज ऐकला असेल, माझी बोलती बंद करायली ही बाई. तुम्हाला वाटतंय बोलत नाही, किती ओरडायली, किती बोलती, किती गोंधळ आहे तिचं.
हम्म, किती बोल.
तुम्ही ऐकताय बघताय बघताय,
बघवलं नाही माझ्या बहिणीकडे गेला मला बघवलं नाही.
बघवलं नाही तुला की?
हं.
हा बघवलं नाही.
मी पण आता जाणार की तुम्हाला कुठं पण जाणार.
कुठं जाती तू आता? होय, काल कितीतरी ताईनं कमेंट केल्या, दादा खरं तिला बघवलं नाही, मानपान भेटतो तुला, ते तिला खपलं नाही, तिला तिकडं एकानं तर कमेंट केलेली.
हम्म. हम्म. तुझी माणसं इथं चांगली आहे, ती कुत्री सारखी तर भांडणं लागते ती इथं.
मग मग बोलायचं नाही त्यांच्याकडं, जायचं नाही, आपलं आपलं लांब राहायचं निवांत.
माणसं जर चांगली तुझी. हा, तुमची माणसं जर चांगली आहेत तर
आणि हिच हिनं स्वयंपाक का नाही केला तुम्हाला सांगतो.
हा.
ही काय म्हणायची, विषय बदलू नको, ओरडू नको, डिश जळालाय तर तो डिश आणा, तो डिश आणा म्हणून हिनं स्वयंपाक केला नाही.
तुम्हाला जीव द्यायचं नाही. हा.
अजून दाताड काढती निर्लज्जवानी. ती सकाळपासून माझ्या मागं लागले, मला म्हणायले सातशेलाच आहे, आठशेलाच आहे, बाराशेलाच आहे, कुणी कुणी किंमत सांगतात, तो असा हाय तो तसा हाय. म्हणलं तू किती पण सांग, मी आणणार नाही.
हा, आणणार नाही तर मी मरून जाणार आहे.
तर तिनं तणकन ते अनार्यन तेवढ्यात काहीतरी बोलला, तर तिनं तणकवून असं तो टाकून दिला तवा काढून.
टेन्शन.
एकदम चालू कोण तुला त्रास झाला.
आ मग आता तरी केलंय ना स्वयंपाक सगळा रेडी. खा आता दोन तीन टाइम बसून खा निवांत
हम्म. एक टाइम तर झालाय तुमचा, आता एक टाइम प्या.
खा.
आय गप आहे उगा. हं.
किती बोलली बघितलं ना, लय विषय तिनं फिरवण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा माझ्या मनात होतं भाड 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 बोलून गेलो.
अं.
जाऊ द्या, येतंय टाइम, अपना टाइम आएगा और बाबूजी का घंटा बजा के जाएगा.
कुत्रा सारखं बस.
माझं कसं आहे माहितीये का, कुत्र तोंडे गप बसू.
हम्म.
माझं कसं आहे माहितीये का, बोलता बोलता एक एक शब्द, ए थांब रे, माझं असं बोलता बोलता एक शब्द चुकून माकून काहीतरी निघून जातोय. मला समजून घेत जावं बरं काय, मला एवढी बोलायची अक्कल नाही, पटकन काहीतरी बोलून टाकतो.
हम्म.
बोलता बोलता माझ्या पोटात पाप नाही हो, असं फडफड काही पण बोलून जातं.
हम्म. माझ्या आई बापाविषयी पाप निघतंय पोट.
त्रिशा, तुझे आई बाप होय ते, ए त्यांचं मला काय सांगते तू, ते तुझे आहेत ते, मला काय करायचंय
अ, मी माझ्या आई बापाला तसं बोलता आता तसं मी तुमच्या आई बापाला बोलतो.
काय आहे तर. माझे आई बाप तेव्हाच बोललो एका शब्दात मी, तुला असं कोणत्या वस्तूची त्यांनी कमी केलं नाही का, कधी कामाला सुद्धा असं जाऊ दिलं नाही आतापर्यंत.
हम्म. हम्म. माहित. हा.
सगळे तुला असं हे ना ते काय ना काय आणून देतच राहत्यात. मग त्यावर ना बघ, आणि तुझे आई बाप मला कसं वागले ते तुला पण माहिती आहे, त्यामुळे तू ग बस.
हं.
तोंड एकदा उघडलं त्या दिवशी मी काय नाही बोललो, तसा जर फाडफाड बोलून टाकलं एखाद्या व्हिडिओत, लोक म्हणतील ते आई तुझी आहे का कसं आहे. अगं जाऊ दे बाई, त्यांचं कुठं काढायली उगं सकाळ त्यांच्यामुळे आपल्या घरात भांडणं कशाला, जाऊ दे सोना डार्लिंग पिलू.
हम्म, माहित. हा. हम्म. त्यांचं खायचं नाही.
ए आड, मी रागावलोय तुझ्यावर आणि तुला मी का समजू डार्लिंग आणि सोना आणि पिला.
हं. ऐ तुम्हाला बोलतो जावा हा, उगा आवाज आणि फिवाज कळत नाही आज मला.
ए आवाज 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 कळतंय. बॅट बघितलाय का तो कुठं ठेवलाय मी? दरवाजातच. अरे तो दाखवतो मागचा बॅट दिसला काय तिथंच. अशी दरवाजा दरवाजा ओलांडला की सुरूच.
सुरू.
कालच कुणी तर म्हणलंय का मला लक्ष नाव लक्षात येईना, ती ताईच आहे कोणती तरी लय माजल्यासारखी करायली, तिला एकदाशी ठोकूनच काढ म्हणून. तुला दाखवू कमेंट बॉक्स बघ.
मी.